विरुद्ध मराठा असं क्लिअर कट वाद आपण बघतोय गोष्टीवर. दोन आंदोलन अगोदर जरांगेंचं आंदोलन झालं, त्यांना सरकारने व्यक्ती सीएम तिथे गेले, एंटरटेन केलं, पवार साहेब गेले, पण ओबीसी आंदोलन सुरू आहे, नव्वद दिवस कोणी जात नाही अशी ओबीसी बांधवांची भावना आज त्यांनी घोषणाबाजी केली. ज्यावेळेस सरकारचे शिष्टमंडळ आले तेव्हा इथले सीएम हे जातीवादी आहेत, त्यामुळे आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळे घडून आणतात. नेमकं काय चाललंय?
नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते.
पण राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसीच्या आंदोलनाला, जसं तुम्ही जरांगेंना दिलाय क्लिअर कट दिसलं,
असं आहे की आपण हा प्रश्न अमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे. आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसीनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहित नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिले, त्या बाबतीत नाही दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
चर्चा होण्याची शक्यता आहे. कुठल्या अनुषंगाने बैठक होईल?
नव्याने निवडून आलेले सर्व खासदारांना निमंत्रित केलेलं आहे आणि एकंदरच राज्यात विधानसभेची पुढची तयारी करण्याच्या विषयी पावलं टाकण्यासाठी, नियोजन करण्यासाठी आजची बैठक आहे.
अजेंडा काय आहे?
सांगितलं
तयारीमध्ये आपण किती जागा लढवायच्या, किती नाही लढवायच्या, किती कुणाला द्यायच्या याविषयी चर्चा होणार आहे का?
ते आम्ही ते आम्ही असेस करतोय आणि महाराष्ट्रातलं काय चित्र आहे हे आम्ही समोर ठेवू सगळ्यांच्या, त्यातनं अंदाज येईल काय करता येईल काय नाही, पण अजून आम्ही आकडा नक्की केलेला नाही.
पवार साहेब आता बारामतीचा दौरा करून आले की या आधी पण त्यांनी केला होता आणि प्रत्येक ठिकाणी जाताना त्यांना यांनी प्रत्येक भाषणात शेवटी असं सांगितलं की आपल्याला सत्ता परिवर्तन करायचं, विधानसभेची तयारी सुरू केली. त्याचवेळी बारामतीमधनं देखील बारामतीचा जागा बदलायच्या अशी लोकांकडनं मागणी होत होती, तर तुमच्याकडनं कुठल्या जागाची तयारी आहे की जो बारामतीमध्ये तुम्हाला
तिथला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवार साहेब लक्ष घालून निर्णय घेतील. तिथला निर्णय झाल्यावर पक्षाला ते कळवतील.
म्हणजे तुम्ही स्वतः देखील काय पुढे किंवा माझ्या आता का चारच महिने राहिले वगैरे वगैरे असं काय काय बोलला होता, काय पुढे काही सकारात्मक बदल अपेक्षित आहे की नियमित प्रक्रिया असणार आहे?
काय आहे की तुम्ही माझं भाषण नीट ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की चार महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि चार महिने सर्वांनी संघटितपणाने राहावे, वेगळे सूर निघू नये आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी एक समर्थ पर्याय हे चित्र जावं अशा आशयाचा तो अर्थ होता.
चार महिन्या चार महिन्यानंतर मी मुख्यमंत्री होणार आहे असं काय बॅनर लागताय
असं नाही म्हटलं मी. मी मुख्यमंत्री कोण होणार ते मुख्यमंत्रीपेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे.
ते तुम्ही नाही म्हटलं, कार्यकर्त्यांच्या मनामधली.
त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहे त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील. आज त्याची घाई कोणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार आहोत.
सर, हे महाविकास आघाडीचं झालं. चला, महायुतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अलबेल नसल्याच्या खरं तर बातम्या समोर येतात. त्याचे दोन उदाहरणं देतात. रामदास कदमांनी काल असं म्हटलं की भाजपच्या हट्टीपणामुळे आमच्या चार ते पाच सीट कमी झाल्या आणि आज हसन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हणाले की एकनाथ शिंदेमुळे अनेक जागा आल्या, एकनाथ शिंदे स्वतः लक्ष घालतायत. या सगळ्या गोष्टीवर महायुती एकनाथ शिंदेमुळेच खरं तर ती जागा निवडून आली.
एकनाथ शिंदे
ज्या जागेवर वायकर वर्सेस जो कीर्तीकर वाद चालू होता त्या शिंदेनी लक्ष घातली किंवा हातकणंगलेची जागा असेल, हे त्रिहेरी लढतीमुळे निवडून आलं, नाही तर तुम्ही निवडून, या सगळ्या गोष्टीवर वाटतं की महायुतीत विधानसभेपर्यंत अलबेल राहणार नाही या सगळ्या गोष्टी.
काय माहित नाही आता काय ते शेवटी सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगळ्या मार्गाने कोणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे. लोकांच्या मतापेक्षा बाकीचेच प्रभाव वाढले आणि त्यामुळं लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष कसे आहेत. त्यामुळे त्यांच्यात आता तीन पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहित नाही, पण आमची महाविकास आघाडी एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे.